जय शिवराय मित्रांनो, पारंपरिक खेळ बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पुरंदरकरांचा स्पीड किंग आणि पब्लिक किंग म्हणून ओळखला जाणारा पुरंदरकरांचा गुरु. तर गुरुचे स्वतः मालक आज आपल्या सोबत आहेत. तर नमस्कार शेठ, प्रथमतः तुमचे नाव सांगा.
नमस्कार. स्वप्नील किसन शेवते.
गुरु म्हणजे खरेदी केलेला आहे का घरच्या गायचा आहे?
नाही, घरचे गायचं.
घरच्या गायचा.
हां.
आता बघा कसं असतं, ज्यावेळेस एखादा बैल मालक बैलाची खरेदी करतो किंवा घरच्या गायचं असतं, तर त्यामागे बैलगाडा मालकाचे एक आतोनात असे कष्ट असते की त्याला आदत वयापासून ते थोडा मोठा वयापर्यंत, रेसलला शिकवण्यापर्यंत आणि रेसलला शिकल्यानंतर अंधारातून उजाडापर्यंतचा हा एक खरं तर खडतर प्रवास असतो.
हां. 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 हां.
तर त्या प्रवासाबद्दल काय सांगताल?
हा तर आपण घरच्या गायचाच आहे. वळूची पैदास आहे आपली. घरच्या गायची आपली पहिल्यापासून गाय आहेत आपल्या खिल्लार गाय, त्यांची आपली पैदास आहे. आणि विकत पण घेतलेली आहेत वासरं. आणि घरचा पहिला बैल पळत होता, त्याच्यावरच शिकवलेला आहे.
आतापर्यंत फायनल किती गेलेत त्यांनी?
8 ते 9 फायनल आहे त्याच्या.
8 ते 9 फायनल.
हा.
आणि बिनजोडला वगैरे किती वेळा पळाला?
बिनजोडला 5-6 बिनजोड आहेत आणि 4 बैलात 4 वेळा गेलेला आहे.
म्हणजे आजकाल काय झालंय की नवीन जी तरुण पिढी आहे ती ह्या बैलगाडा क्षेत्राकडे खूप आकर्षित झालेली.
हा. आहे.
तर नवीन तरुण पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल?
वासरू आपल्या घरचं तयार करा. आपली वळण राहतं त्याला, सगळं शिस्त आपली राहते. बाहेरचं वासरू येऊन 6 महिने तरी सूट होत नाही त्याला आपलं वातावरण.
बरोबर.
त्याच्यामुळे ते वासरू आणि जास्त किमतीचे घेण्यापेक्षा थोड्या पैशात घेतलेली वासरं चांगली पाहिजे.
बरोबर.
हा.
आणि साधारण म्हणजे आतापर्यंत म्हणजे जेवढी मैदानं झाली तर तुमच्या मनातलं एखादं मैदान सांगा की ह्या मैदानात म्हणजे अटीतटीचा सामना झाला किंवा असं काय तुमच्या मनातलं एखादं मैदान?
हा. पठारवाडीच्या मैदानात आदतमध्ये गेलतो, पण त्याचा दात पडला होता, तेव्हा काय पळून दिला नाही. वासरू बाहेर काढलं त्यावेळेस वासरू लय ओरडत होता.
हां.
त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी चोराड्यात गेलो, तर तिकडं वासरांनी राहिला फायनलला. तेव्हापासून ते कंटिन्यू गुलालामध्ये.
त्याच्या स्वभावाबद्दल काय सांगताल?
एकदम शांत, मारत नाही, काय नाही, कुणी घ्या, काही अडचणच नाही काय.
जो
आणि रानात चरायला बिरायला येतो रोज डोंगराला.
हां. मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा हे त्यांच्या शेत आहे आणि शेतात सुद्धा चरायला म्हणजे
आणि आवताला पण चालतो, असं काय नाही की नुसतं ह्याला चालतो म्हणून.
बरोबर आहे.
हा.
आणि आतापर्यंत म्हणजे त्याने बिनजोड वगैरे तर खेळले, बरोबर?
हो.
तर बिनजोडमध्ये आतापर्यंत त्यांनी किती गुलाल घेतले?
एक 5-6 गुलाल आहेत. बिनजोड आपण करतच नाही, आपण देतो कुणाला पण, कुणाला जर लागत असेल ना बिनजोड खेळायची काय करायची. आपण स्वतः वैयक्तिक कधी कुणाची गाडी धरली नाही आणि कधी कुणाची ईर्ष्या केली नाही.
आणि साधारण काय वय?
आपण आपल्या हौसासाठी हे करतोय, आपल्याला कुणाचं काही नाही.
बरोबर आहे.
हा.
साधारण काय वय असेल त्याचं?
आता हे 4 वर्षाचं आहे.
4 वर्षाचा.
हा.
आता कसं असतं, आपण म्हणजे भविष्याच्या ह्याने जर विचार केला तर समजा हा गुरु आहे, भविष्यात हा म्हातारा होणारच आहे, वयस्कर होणारच आहे, त्याचा पळ कमी होणारच आहे.
होणारच.
तर हा, तर
होते आता चार मैदान कमी पडलाय, असं काय नाही, चालू तर ते हे राहतं त्याचे बी काही हे दुखलं काय झालं त्याला बी अडचण येत ना.
बरोबर. नाही नाही, तर त्याच्या म्हणजे पावलावर पाऊल ठेवून तुम्ही दुसरा एखादा वासरू तयार करणार का?
हा,
म्हणजे हा नाद, ह्या नादाबद्दल हा
नाही, नाद तर बंद होऊ शकत नाही. आता परत दोन वासर आहेत बघा, एक पायरी आणि तिकडे काजू आहे.
हा, दोन वासरे आहेत.
हा, आणि जरी म्हातारा झालं तरी आता आमचं ते 19 वर्षाचा बैल आहे, जुना बैल अजून आपल्याकडे येतो.
हा, बरोबर. आता गुरुला शिकवणारा गुरु म्हणजे तुमच्या घरचाच बैल होता का म्हणजे दुसरीकडे कुठे दिलता शिकवायला?
नाही, घरचाच. नाही नाही, आपल्या आपण स्वतःच हे करतो आणि कुणाकडे शिकवायला नाही आणि काय नाही, आणि आपल्या स्वतःच्या घरच्या म्हाताऱ्या बैलावर त्याला शिकवलेलं आहे.
हा हा, घरच्या बैलावर.
हा, त्याला काय लई मोठी बैल घातली नाही, वाय दिली, खर्च केला नाही, काय नाही.
आता कसं होतं, ज्यावेळेस आपण बैल म्हणजे उजाडात काढायचा असतो त्यावेळेस त्याला वायदे म्हणा, कुठं काय म्हणा, म्हणजे भरपूर खर्च होतो.
हा हा,
तर साधारण म्हणजे तुम्ही आतापर्यंत वायदीला वैयक्तिक किती खर्च केला?
आपण कधी खर्चच केला नाही, सगळं बैलाचे जेव्हा त्याचे त्यांनी केलेले, कधी कोणाला वायदी द्यायला लागली नाही आणि काय नाही,
हा, बरोबर. हा,
कधीच अडचण आली नाही. आणि पैर त्याच्या जेव्हा त्यांनी काय एवढं केल्यात की आवर्जून लोक बोलावतात की द्या द्या म्हणून साठी नाही का,
पायऱ्याचं नियोजन कोण करतं त्याच्या?
आपण स्वतःच करतो.
स्वतः मालकच.
हा,
साधारण तुम्ही गुरुची गाडी किती गॅपने पळवता?
तसं काय नाही, त्याला गॅपचा आराम काय एवढी की नाही, त्याचं काय नसतं की 8 दिवस बसून ठेवायचा, 10 दिवस रोजचं तर रुटीन असतं त्याला, रानात येतोच तो चालायला यायला, असं स्पेशल असं काहीच नाही की त्याला हे असतं म्हणून.
बरोबर. आतापर्यंतच्या म्हणजे जेवढी मैदानं झाली तेवढ्या मैदानात म्हणजे कोणत्या बैलासोबत सगळ्यात जास्त गाडी पळाली?
हा, याची तशी सोन्या संघ चांगली गाडी पळाली, शुभम कांबळे यांचा सोन्या.
सोन्या कोणचा? अच्छा.
ओपनच्या गटात मोठ्या पक्षाच्या गाडीला घासून आली होती त्यावेळेस ह्यो आदत होता, बच्चा होता, ह्यो वासरा एवढा होता एक.
हा हा, शेवासरा एवढा का?
हा, त्यावेळेस त्यांनी मोठ्या पक्षाच्या गाडीला घासा घास केली होती, 2 नंबर उतरला होता.
आणि हा, आणि आता भविष्यात अपेक्षा काय आहे?
भविष्यात काय नाही, पळल तोपर्यंत पळतंय, काय नाव तर केलेलंच आहे चांगलं, अपेक्षा काय किती केल्या तरी संपत.
बरोबर आहे. हा, तेवढं. मित्रांनो, गुरुचे मालक अत्यंत छान अशी त्यांनी माहिती दिली आपल्याला. गुरुला आणि मालकाला पण त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.